हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन फुल व्लॉगमध्ये.
मी पावसात भिजू?
नको नको, नाही, पहिल्या पावसात जमत नसते बाळा, सर दुखणं येते म्हणतात.
भिजायलो. काय? पहिला पाऊस नाही.
नाही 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 नाही, गॅलरीत जा, गॅलरीत जा.
गॅलरीत तरी जायचं. गॅलरीत.
नाही भिजायचं नाही प्रिया ना, नाही नाही, फटके देल प्रिया.
गॅलरीत गॅलरीत भिजायला.
गॅलरीत जा, गॅलरीत उभं टाकून बघ, फक्त पाऊस लागला नाही पाहिजे, भिजली नाही पाहिजे.
गॅलरीत हो. उन्हाळ्यात कुठं सर्दी होणार आहे?
पाऊस या पहिल्या पावसात भिजत नसत, दुखते मग.
दुसरा तिसरा पाऊस आहे.
नाही नाही, जोरात नाही.
दुसरा तिसरा आहे ना.
तर लेकरांचं चालू होतं की पावसात भिजायचं. प्रिया आणि प्रेक्षकाचं ऐकत नाहीत बघा. पाऊस आला की आता आपल्यालाच आपल्या लहानपणी नाही का भिजा वाटायचं. आज पाऊस आलाय. प्लॅन असा होता बघा, मी सिम्पल अशी रेडी झाले होते बाहेर जाण्यासाठी, मार्केटमध्ये जायचं होतं शॉपिंगला. शॉपिंग म्हणजे साडी घ्यायची होती आणि काही ज्वेलरीचं म्हणजे बांगड्या वगैरे घ्यायच्या होत्या. सो ते खरेदी होती लग्नासाठी. लग्न आहे आमच्या घरी, दिराचं माझ्या, म्हणजे ह्यांच्या काकाच्या मुलाचं. तर म्हणलं आता साडीपासूनच सुरुवात करूया. एक एक गोष्टी घ्यायला खूप म्हणजे वेळ लागते आणि एकाच जाण्यामध्ये सगळ्या गोष्टी काय होत नाही, त्याच्यामुळे सुरुवात साडीपासून करणार होते. आणि लग्न आहे थोडंसं दूर, आणखीन 8 जूनला आहे. पण कसं आहे माहिती आहे का, साडी घेऊन मला ना ब्लाऊज वर्कला द्यायचं होतं. एक ताई आहेत, सो त्यांनी मला बोलल्या होत्या की तुमचा ब्लाऊजचं वर्क मी करून देते, सो तुम्ही साडी कुठली घेतली किंवा मग एखादं ब्लाऊजचा कलर वगैरे सांगा, मी तसं सिलेक्ट करून वर्क करून देते तुम्हाला. तर त्याच्यापेक्षा मी म्हणलं की साडी आपण अगोदर बघूया, जर ब्लाऊज पीस प्लेन असेल तर मग तसं त्यांना घ्यायला सांगता येईल किंवा मग आपण इथून कुरिअर करता येईल, असं काहीतरी प्लॅन आहे. सो त्याच्यामुळे मग म्हणलं अगोदर आता थोडं अगोदर 8-10 दिवस अगोदर तरी आपण थोडंसं घेऊया, म्हणजे त्यांना पाठवता येईल, त्यांना पण वेळ भेटेल आणि आपल्याला पण मग ते ऐन वेळेला गडबड होणार नाही, येऊन जाईल ते. कराडच्या ताई आहेत त्या. सो त्यांनी मला बोलल्या की तुम्ही मला पाठवून द्या, मी वर्क करून ते छान तुम्हाला पाहिजे तसं. सो ते मी पाठवणार आहे त्यांच्याकडे आणि वर्क झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवेन मी ते. तर असं होतं आजचं. आणि तुम्हाला दाखवते पाऊस किती चालू झाला आहे.
तर हे बघा, हे ते प्रोडक्ट आहे जे की मला खूप जास्त आवडलं आहे आणि याचा रिव्ह्यू पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगारोची ही मी कढाई मागवलेली आहे. तसं तर माझ्याकडे स्टीलच्या 2 कढाया झाल्या होत्या, पण त्याची साईज छोटी होती, रेग्युलरसाठी त्या उपयोगाला येत होत्या. पण अशी मोठ्या साईजची माझ्याकडे कढई नव्हती, त्याच्यामुळे मुद्दामून मी ही कढई घेतलेली आहे. जसं की कोणी पाहुणे रावणे आले, जास्त जर माणसं असतील त्यावेळेस ना जास्त क्वांटिटीमध्ये काही बनवायचं असेल तर मला छोटी कढई कमी पडत होती, त्याच्यामुळे ही घेतली मी. काही डीप फ्राय वगैरे करायचं असेल किंवा पुरण करायचं असेल त्यासाठी मला उपयुक्त येईल. आणि स्पेशल म्हणजे तूप बनवण्यासाठी, तूप मला ना पातेल्यात बनवावं लागायचं आणि ते खूप जास्त बुडायला लागायचं.
तुपासाठी मी मुद्दाम ही घेतलेली आहे. तर या कढाईची साईज आहे 2.75 लिटर, म्हणजे 275, 2.75 असं याचं प्रमाण आहे. 3 लिटरला थोडीशी कमी. आणि याचं जी जाडी असेल ती आहे 26 सेंटीमीटर. सोबत छान असं कढईचं झाकण आहे. परत कढईचे जे हँडल आहेत ना ते पण एकदम गच्च आहेत, ढिल्ले बिलकुल होणार नाही. ह्या कढईचा वापर गॅसवरती सोबत इंडक्शनवरती सुद्धा आपण करू शकतो. आणि कढईचं बॉटम तुम्ही बघू शकता किती जाड आणि थिक आहे. तर ट्रिपलाय स्टेनलेस स्टील असल्यामुळे कुठलाही पदार्थ आपण जर का याच्यामध्ये बनवला ना तो बुडाला बिलकुल लागणार नाही. तर मी आज इथे तूप बनवून दाखवणार आहे. तूप जास्त झिकझिकचं काम आहे मला तरी वाटते, कारण की बनवताना तर आहेच थोडंसं, पण कडवताना पण मला परेशानी वाटते. मी जेव्हा पातेल्यामध्ये कडवायचे ना तर पातेल्याच्या बुडाला इतकं जास्त तुपाचं ते खरडण लागायचं. जवळपास मला एक दिवस तरी ते पातेलं तूप झाल्याच्या नंतर भिजवत घालावं लागायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याला घासावं लागायचं, इतकं ते बुडाला लागायचं. आणि एवढंच नाही, एक दिवस भिजू घालून सुद्धा मला चमच्यानं ते खरडण घासून काढायचं पातेल्याचं आणि नंतर त्याला ताराची घासणी असते ना त्यांना स्क्रब करायचं, म्हणजे चांगलीच मेहनत लागायची, एनर्जी जायची बरीच. आणि ही जी कढई आहे ना तसं बिलकुल झालं नाही बघा. मी याच्यात तूप बनवून बघितलं फर्स्ट टाईम आणि इतकं छान तूप झालंय, बुडाला तर बिलकुल लागलं नाही. मला सारखं याला चमच्याने ढवळत बसावं सुद्धा लागलं नाही. गॅसवरती मी ठेवून दिलं आणि दुसऱ्या कामासाठी लागले मग मी. म्हणजे एका कामाच्या टायमामध्ये दोन काम झाले माझे. अर्धा ते पाऊण तास तरी तूप कढायला लागतं, त्या वेळामध्ये माझं दुसरं काम आरामात झालं. नाहीतर प्रत्येक वेळेस मला ना गॅसपाशी बसूनच राहावं लागायचं आणि सारखं त्याला मिक्स करत राहावं लागायचं, तरी पण ते बुडाला लागायचं, ते लागतच होतं खरडण. पण ह्या कढईला ना बिलकुल काहीच बुडाला लागलं नाही. तुम्हाला मी पूर्ण गाळल्याच्या नंतर दाखवते तूप. आता होतच आलंय जवळपास तूप हे. मध्ये मध्ये मी फक्त चेक करत होते की बुडाला लागलंय का म्हणून थोडंसं मिक्स करत होते त्याला. बाकी असं मिक्स करावं म्हणजे मला असं त्याला हलवत बसावं लागलं नाही. बघू शकता तुम्ही तूप इथं बनवून तयार आहे आणि कढईला एकही कण लागलेला नाही बुडाला. आणि ही कढाई गॅसवरती ठेवल्याच्या नंतर एकसारखी गरम होते, त्याच्यामुळे कुकिंग प्रोसेस जे आहे जास्त वेळ खात नाही, म्हणजे कमी वेळात काय कुठला पण पदार्थ याच्यात बनवून तयार होतो. सोबतच या कढाईचा वापर होताना तेलसुद्धा कमी लागतं, कुठलाही पदार्थ बनवताना जास्त तेलाची सुद्धा गरज पडत नाही. तर इथे बघा मी तूप जे आहे ते गाळून घेतलंय आणि कढईच्या बुडाला बघू शकता तुम्ही काहीच राहिलेलं नाही. आता मी एकदा याला घासून पण दाखवते तुम्हाला. स्क्रब यूज करताना ना एकदम सॉफ्ट स्क्रब घ्यायचं आहे आपल्याला, ताराची घासणी वगैरे काही घ्यायचं नाही, स्क्रॅच पडले नाही पाहिजे बिलकुल याला. तर घासायची मेहनतसुद्धा माझी इथं कमी झालेली आहे, एकदम आरामात मी त्याला घासून काढले, काहीच वेळसुद्धा लागला नाही आणि एकदम चकाचक अशी कढई निघालेली आहे. तर याच कारणामुळे हे प्रोडक्ट मला खूप जास्त आवडले. तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तूप तर मी याच्यातच बनवणार आहे आता.
त्याच्यामुळे बाहेर जायचा प्लॅन जे आहे ते कॅन्सल झाला. व्हिडिओ आता फुल घेणारच होते मी शॉपिंगचा आहे, पुन्हा म्हणलं चला आता ह्या गोष्टी काही शेअर करूया. आणि एक कमेंट सारखीच प्रत्येक वेळेस असते जेव्हा मी लग्नाला वगैरे कुठे जाते तर जेव्हा मी ते गोल्डचा नेकलेस घालते ना, त्या नेकलेसवरती भरपूर कमेंट आहेत की गोल्डचा नेकलेस आहे का, त्याची डिझाईन दाखवा काही वगैरे. मी मागच्या वेळेस सांगितलं होतं शॉर्टकटमध्ये, एवढं डिटेल नव्हतं सांगितलं. तर आज तुम्हाला ते सगळं एक्सप्लेन करते, डिटेलमध्ये दाखवते की किती ग्रॅमचा आहे आणि कसा आहे, तो जवळून दाखवते तुम्हाला तो नेकलेस. तर तसं तर माझ्याकडे गोल्डचं असं जास्त काय कलेक्शन वगैरे नाही, बाकी छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. आणि हे जे नेकलेस आहे हे एक एवढं, त्याच्याबद्दल भरपूर जणांनी मला विचारलेलं आहे आत्तापर्यंत, कारण की ही डिझाईन मी सिलेक्ट करून बनवायला टाकली होती. बऱ्याचदा बऱ्याच जणांनी विचारलं याच्याबद्दल. आणि असं यूट्यूबवरतीच नाही, जेव्हा पण मी कुठे जाते ना बऱ्याच जणी मला विचारतात. तर हे बघा, वेअर करूनच दाखवते. सो त्याच्यामुळे मी एकदाच काय म्हणजे ही जे आहे ना मी बनवलेलं आहे, बनवलेलं म्हणजे माझं जे पहिलं चॅनल होतं ना यूट्यूबचं, सो त्या इन्कममधून मी हे बनवलेलं आहे नेकलेस. सो बघा जवळून थोडीशी डिझाईन, आणि याची डिझाईन पण खरंच खूप सुंदर आहे. गुगलवर मी सर्च करून बघितली, म्हणजे ज्यावेळेस मला करायचं होतं ना त्यावेळेस मी काय केलं, गुगलवरती टाकलं की गोल्ड नेकलेस म्हणून design, gold necklace design search केलं, तर त्याच्यावरती भरपूर अशा डिझाईन आल्या होत्या. त्याच्यामधली मी ही सिलेक्ट केली आणि हीच फोटो घेऊन मग मी सोनाराला दाखवली, तर ते बोलले की हो बनवून भेटेल तुम्हाला अशा असाच नेकलेस. तर इथे नाही, म्हणजे इथलच्या सोनाराला सांगितलं होतं, त्यांनी ऑर्डर दिली मुंबईला आणि हा नेकलेस मुंबईवरून बनवून आलाय. तर जवळपास याला 2-2.5 3 महिने लागले होते पूर्ण नेकलेस बनवून घरी यायला, वेळ लागला होता बरेच दिवस. तर आणखीन थोडंसं जवळून तुम्हाला दाखवते बघायचे, असं हातात घेऊन, म्हणजे क्लिअर दिसेल तुम्हाला डिझाईन अशा पद्धतीने. सो शाईन पण खूप करते. हे जे मधातले आहेत ना हे लिव्हसारखं, म्हणजे पाण्याच्या डॉटसारखं आहे, लिव्ज पण म्हणता येत नाही, पाण्यासारखं नाही, पाण्याचे थेंब असतात ना तशी डिझाईन आहे ही मधली, आणि त्याने खूप जास्त शाईन करते ते. आणि या शॉर्ट मंगळसूत्राबद्दल सुद्धा तुम्ही विचारताल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही बघा. ऑनलाईन घेतलं आहे मी हे, कमीमध्ये बसलं आहे. याचा कलर काय जास्त दिवस राहत नाही, लगेच निघून जात आहे. फक्त मला असं कुठं बाहेर वगैरे जायचं असलं तरच मी घालते हे. तर चाललं आहे माझं की असं एक शॉर्ट सोन्याचं करायचं म्हणून, तर बघूया कधी योग लागतं तर करायचा, जेव्हा होईल तेव्हा आता पण करायचं मला असं एवढं तरी छान दिसतंय. हे गोल्डचं कसं आहे माहिती आहे का, मला गोल्डच्या ज्वेलरीची एवढी काही आवड नाही की हे असायलाच पाहिजे आणि हे म्हणजे पाहिजेच म्हणून, कारण की ना सोन्याचे कुठले पण वस्तू असले ना माणूस एकदाच म्हणजे त्याच त्याच सारख्या सारख्या रिपीट रिपीट घालण्यामध्ये येतात, बदलून काय घालता येत नाही. आणि कुठली पण गोष्ट आपल्याला ना एकसारखी घातली की बोर होते, घाला वाटत नाही ती. माझं तरी तसं आहे बघा. मग ते कानातले असो किंवा गळ्यातला हार वगैरे असो, तर बदलून आदलून घालता येत नाही आपल्याला. मग सोन्याचं असलं की तेच तेच घालावं लागते. त्याच्यामुळे मला नाही आहे किंवा नाही असं काही वाटत पण नाही. त्याच्यामुळे मी असं एरीचेच जास्त करून तुम्ही कानातले वगैरे बघता की मी असेच घालते म्हणून एरीचे हे.
तर पाऊस पडून गेला ना, छतावरती खूप छान वाटते. मला थोडंसं एक चक्कर मारून येऊया वरती. आणि एका कामाबद्दल पण काही एक म्हणजे एका काकूनी कमेंट केली होती की एवढं सगळं तुम्ही हे करताय, दवाखान्यात वगैरे पैसे घालताय. हे बघा किती सुंदर वातावरण झालंय.
तर मला या गोष्टीवरती बोलायचं होतं की एका काकूची कमेंट आली होती, म्हणजे मला तशी चांगलीच कमेंट येते जे त्यांची प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओवरती, आणि तीसुद्धा चांगलीच कमेंट त्यांनी केली होती, माझ्या काळजीपोटी त्यांनी केलेली. आणि आम्ही पण त्या गोष्टीवरती बऱ्याचदा विचार केला आहे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही दवाखान्यात वगैरे एवढे पैसे घालूच तर कामाला बाई का ना लावत, बाई लावलेली तर कधीही तुमच्या उपयोगालाच पडेल ते. म्हणजे इकडे दवाखान्यात इतके पैसे जाण्यापेक्षा कामाला एखादी बाई ठेवा. तर विषय असा झाला आहे, मी इथे आल्यापासून ना मी बऱ्याच मावशी जे आहेत मावशींना विचारले कामासाठी. म्हणजे नवीन नवीन मला काही एवढी ओळख नव्हती, तर मला कोणाला विचारता पण येत नव्हतं. 1-2 महिने झाल्याच्या नंतर ना जेव्हा माझी ओळख झाली, ते कॉन्टॅक्ट वाढले, सो त्याच्यानंतर मी काही म्हणजे आजूबाजूच्यांना सांगितलं की कोणी असेल ओळखीचं तर मला मावशी पाहिजे कामासाठी बघा म्हणून. तर खूप प्रयत्न केल्याच्या नंतर ना एक मावशी आल्या होत्या, पण त्यांनी 8-10 दिवसच काम केलं. नंतर त्या गेल्या त्यांच्या मुलीकडे आणि नंतर त्या काय आल्याच नाही. कॉल वगैरे केला तर येते येते बोलल्या, पण आल्याच नाही त्या. आणि त्यांनी पैसेसुद्धा नेले नाहीत, पैसे तसेच आहेत त्यांचे 8-10 दिवसाचे. येतील आता एखाद्या दिवस आल्या तर घेऊन जातील. परत मग मला तेच स्ट्रगल करावं लागलं, याला त्याला विचारून परत दुसऱ्या मावशीसाठी हे करावं लागलं. परत दुसऱ्या मावशी आल्या, सेम त्यांनी पण तसंच केलं, 2-4 दिवस केलं. परत त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आला, त्या पण बोलल्या की म्हणजे त्या आल्याच नाही परत. म्हणजे असं सेम माझ्या सोबत कसं झालं, काही ना काही त्यांची कामं यायची आणि मग त्या निघून जायच्या. परत पैसे घेऊन पण नाही जायच्या, येते येते बोलायच्या आणि यायच्याच नाही. मग ते आता कशामुळं काय माहिती नाही मला तरी, काय योगच लागत नाही इथं आल्याच्या नंतर कामवाल्या मावशी भेटण्याचा, मला असं वाटते. म्हणजे जवळपास 7 ते 8 जणीला मी कॉन्टॅक्ट केला असता, त्यांच्यासोबत बोलले, हो येते येते बोलल्या त्या. म्हणजे आल्या कामाला बऱ्याच जणी आल्या, पण त्या टिकल्या नाही असं झालं आहे. म्हणजे असं नाही की मी त्यांना पाहिजे तेवढे महिना देत नाही किंवा पैसे देत नाही, असं काहीच नाही. मी त्या जेवढे म्हणताल तेवढ्या द्यायला तयार आहे मी, पण त्या काही ना काही रिझन दाखवत आहेत. असं म्हणजे थोडासा भाव आल्यासारखंच असं होतं आहे. आणि असं पण नाही की मी त्यांच्यामागे काही भुनभुन लावते, काही किरकिर लावते, म्हणजे की भांडेच व्यवस्थित निघत नाहीत, कपडेच व्यवस्थित निघत नाहीत, असा काही प्रश्नच आला नाही. कारण की कोणीच महिनाभर तर केलंच नाही, 15 दिवससुद्धा नॉनस्टॉप कोणी केलं नाही. 2-4 दिवसच करून असंच ते जातात काही ना काही कारणामुळे. आता एक जण येणार आहे, सो ती आता मी लावली आहे कालपासून, त्यांना तिला सांगितलं मी, आता बघूया ती टिकते का काय होते, तर मी सांगेलच तुम्हाला, शेअर करेल मी तुमच्यासोबत ती गोष्ट.
कदाचित आता आपलं काम बघून पण त्या जात असतील असं पण असू शकते, पण मला असं वाटतं की त्यांनी सांगायला पाहिजे. आणि मी हवा तेवढा त्यांना महिना द्यायला तयार आहे, जेवढा त्या म्हणतात त्याच्यावर मी हो बोलते, तरी पण त्या राहत नाहीत. आता काय काय माहीत काय रिझन, त्यांना काम जास्त वाटत असेल कदाचित, कारण की आमच्या तर पडते पण काम तेवढं, 2 टोपले तरी भांडे पडतात बघा. आणि धुणं जे आहे ते मोठं बकेट भरून पडते, सगळ्यांचे कपडे वगैरे रोज असतात, सो त्याच्यामुळे पण त्यांना काही वाटत असेल, माहीत नाही. आता बघूया, ऐक लावलं तर आता ती किती दिवस टिकती तर.
म्हणली की आता करते तुमचं काम म्हणून. तिला जर नाही म्हणले, तिला म्हणजे आणखीन बाई तुला वाढून देते पण कर म्हणून. सो मला पण थोडासा आधार होईल, कारण की इकडं पण लक्ष द्यावं लागतंय. इकडं नुकसान होण्यापेक्षा ना कामाला लावलेलंच परवडतंय. रक्षिता खाली उतर, खाली उतर, उतर खाली, चला खाली. सो अशा काय गोष्टी आहेत. सो चांगलीच कमेंट होती ती, चांगल्याच वेने सांगितलं त्यांनी मला. तर आम्ही पण त्या गोष्टीवर विचार केला बऱ्याचदा की इकडे तिकडे पैसे दवाखान्यात घालण्यापेक्षा कामाला लावलेलं कधीही बेटर. सो चला आता खाली जाते आणि पुढचा व्हिडिओ मग कंटिन्यू करते. बघूया आता काय होते काय नाही. आता संध्याकाळ स्वयंपाकाची तयारी करावी लागेल, अगोदर आवरावर करते. चला खाली चला दोघं पण, चला चल प्रिया चला. चला थोडं येऊन बसा म्हणलं, छान वाटायला वरी तर आलीच मागं. चल तू अभ्यास करायला चल, चल खाली चल.
नाही.
किती छान वाटायला बघ ना वरी.
चालू. आम्ही इथं थांबणार, तुला जायचं.
चला मीच आले. तर आत्ता वाजलेत 9 आणि आत्ता मी लागले स्वयंपाकाला. इथं उशीर झाला कारण की ह्यांचे ना काकू आणि काका आलेत. सो त्याच्यामुळे थोडा वेळ बोलत वगैरे बसलो होतो आम्ही. लग्नाविषयी गप्पा चालू होत्या. सो म्हणजे आता ह्याचे त्याचे कॉन्टॅक्ट घेणं, हे करणं, ह्याला त्याला फोन लावायसाठी, म्हणजे मूळ लग्नाचं सांगण्यासाठी. सो त्याच्या त्या गप्पा वगैरे केल्या इतक्या वेळ. आणि आता स्वयंपाकाला लागले मी. बोलल्या त्याच्यात टाईम गेला, त्याच्यामुळे पटकन ते आता सध्या बाहेर गेलेत, थोडंसं बाहेरून येणार आहेत, त्याच्यामुळे पटकन स्वयंपाक करून घेते म्हणलं आणि नंतर मग आल्याच्या नंतर जेवण वगैरे करतो. तर चला आता करून घेते पटकन स्वयंपाक आणि नंतर मग पुढचं दाखवते तुम्हाला. स्वयंपाकात जास्त काही नाही, वरण भात भाजी पोळी साधा स्वयंपाक आहे, कारण की उशीर झाला आहे आधीच. आणि आता पटकन करून घेते. 9 वाजलेत म्हणलं बघा, आता 10 तरी वाजताल जेवायला, सगळं जेवण वगैरे व्हायला. चला नॉनस्टॉप पटापट मी सगळं आवरून घेतलं. 9 वाजून 20 मिनटं झाले, 9:30पर्यंत आता चपात्या पण होतात. म्हणजे 9:30 नाही, जेवायला बसू शकतो आता. फक्त चपात्या राहिल्या, थोड्या चपात्या करून घेते आणि झालं मग. आता ते आले की मग जेवायला वाढणार आहे लगेच. भूक लागली तुला? वाढू का?
तू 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 माहिती का?
तुम माहिती आहे का?
तू झोपायला इथं.
काय
हा, आम्ही तिकडे जाणार आहे. आम्हाला सकाळी लवकर जायचं.
तिकडे जाणार का?
कोण कोण
उठून आरामला झोपायचं.
उशीर केला.
कोणी नाही म्हणायचं तुला.
बाबा तुला सगळं शिकित, त्याला शिकित जा की पोराला.
ही येऊन इथं उभं टाकते स्वतः.
ही माकडं ती विचार त्याला बी शिकित जा ना.
मी सांगितलं करते. पृथ्वीराज शांत बसा. रियान
मामाच्या घरी धिंगाणा करीतच जातो. मामाच्या घरी आल्या शांत राहायचं.
मसाला काय टाकलाय?
काही गरज नाही बस. ते जास्त खाणार नाही, ह्याच्यातच खाईल, ह्याच्यातच खाय.
नाही, हे देते, खातात, जेवतात.
तेवढं.
काय का माहिती आहे? मारते का? मारते मी. चला, जेवण हे आवरलेत आता आणि आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. खाऊ नको ते, ठेवून दे. आता दूध दे, दूध दिलं ना तुला? नको मग, झोपायचा टाइम झाला आता. बस का? मी याच्यामुळेच आणत नाही हॉर्लिक्स हे असं काय. तर चला, व्हिडिओ आता इथेच थांबवते. 11 वाजलेत. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.